आज रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा देवरोड शहर शाखा व धम्मभूमी देवरोड सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे सुनील वानखेडे मेमोरियल हॉस्पिटल आणि देसाई नेत्र चिकित्सालय रुग्णालय पुणे यांच्या विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या नामविस्तार दिनानिमित्त चितळनगर विद्यार्थी निवास संकुल येथे नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये डोळ्याची मोफत तपासणी, कमी दरामध्ये चष्म्याचं वाटप आणि मोतीबिंदूसारखे जो आजार आहे तो मोफत केला जाईल, असं या वानखेडे हॉस्पिटलचे संचालक आदरणीय सावळाराम वानखेडे सर यांनी जाहीर केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर गणेश शिंदे सर, त्याचप्रमाणे निलेश सर ही टीम या ठिकाणी नेत्र तपासणी करत आहे. या परिसरामध्ये देवरोड पंचक्रोशी आणि देवरोड शहरामध्ये तमाम लाभार्थी याच्यामध्ये सहभागी घेतले आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जवळपास शेकडोनी यांच्या उपस्थितीमध्ये हा जो कार्यक्रम आहे तो संपन्न होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त राहिलेल्या सर्व लाभार्थींनी याचा लाभ घ्यावा अशी एक नम्र विनंती करून या नामांतराच्या नामविस्तार दिनानिमित्त सर्व भारतीयांना बाबासाहेबांच्या विचाराचं जिथं जोपासना केली जाते अशा ह्या ऐतिहासिक दिनाच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आज जो नामविस्तार दिन संपन्न होत आहे त्या निमित्तानं देवरोड भारतीय बौद्ध महासभा, धम्मभूमी देवरोड सामाजिक संस्था यांच्या वतीनं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. Doctor Sunil Wankhede memorial hospital Vikasnagar यांच्या विद्यमानं हे आरोग्य शिबिर संपन्न होत असताना हे जे आपण धम्मसदन पाहत आहोत ते एक गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी याचं काम चालू आहे आणि अनाथ गरजू विद्यार्थ्यांसाठी काम करत असताना याला आर्थिक योगदान जास्तीत जास्त लोकांनी द्यावं या दिवशी मी सर्वांना आवाहन करत आहे. आणि हे तुमच्यासाठीच हे वसतिगृह गरीब मुलासाठी तयार होत आहे. आणि मी या धम्मभूमी समाज संस्थेचा सचिव या नात्यानं तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
धम्मभूमीमध्ये धम्मसदन येथे नेत्र चिकित्सा शिबिर भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शहर शाखा व धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था यांच्या वतीने संपन्न करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थितामध्ये पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी ओव्हाळ तसेच लेफ्टनंट जनरल PS Dhoble साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या नेत्र शिबिराचं उद्घाटन पुणे जिल्ह्याचे पश्चिमचे अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ यांनी केलेलं आहे आणि मार्गदर्शन PS Dhoble सरांनी केलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी या परिसरातून बहुसंख्य लोक या चिकित्सा शिबिरासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. याबद्दल भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शहर शाखा व धम्मभूमी देहूरोड शहर देहूरोड सामाजिक संस्था यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान.